शिवलक्ष्मी डेव्हलपर्स. प्रत्येकाला आपलं स्वतःचं घर असावं अथवा भाडे करारावर एखादी बिल्डिंग असावी असं वाटतं. त्यासाठीच शिवलक्ष्मी डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रांजणगाव गणपती येथे ओपन बंगलो प्लॉटचा भव्य प्रकल्प. हा प्रकल्प महागणपती मंदिरापासून 2 मिनिटांच्या अंतरावर, आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित रांजणगाव MIDC जवळ असून आपल्या बजेटमध्येच प्लॉट्स उपलब्ध केले आहेत. त्याचप्रमाणे 0% व्याजदरानं आणि सुलभ मासिक हप्त्याची देखील सोय उपलब्ध करण्यात आली आहे. प्लॉट्सची वैशिष्ट्ये: लोकवस्तीत लगेच राहण्यायोग्य, तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असा अष्टविनायक महामार्ग रोड टच भव्य प्रकल्प. या प्रकल्पात एंट्री करताच मेन एंट्रन्स इन आणि आउट सिक्युरिटी गेट पाहायला मिळते. प्रकल्पाअंतर्गत भव्य अंतर्गत सिमेंट रोड असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र 24 तास पाण्याचे नळ कनेक्शन आहे. प्रोजेक्टला स्वतंत्र with sanction 3 phase light connection आणि स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरची सुविधा देखील आहे. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन केलं असून संपूर्ण प्लॉटला सुनियोजित ट्री प्लांटेशन देखील केलंय. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट, संपूर्ण प्रकल्पाला तार कंपाऊंड आणि ड्रेनेजची सुविधा देखील करण्यात आली आहे. तसेच या प्रोजेक्ट समोरच बस स्टॉप असून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, भाजी मार्केट अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहेत. तर मग वाट कसली पाहताय? शिवलक्ष्मी डेव्हलपर्सला आजच भेट द्या आणि मोजके प्लॉट्स शिल्लक राहिल्यानं आजच बुकिंग करा. बुकिंग अमाऊंट फक्त 21,000 रुपये.
नमस्कार, मी अनिल भुसारी. मी कंपनीमध्ये जॉब करतो. बऱ्याच दिवसापासून स्वतःचं घर बांधण्यासाठी मी प्लॉटच्या शोधात होतो. भरपूर लोकेशनला प्लॉट बघितले, परंतु आम्हाला पसंत पडले नाही. एक दिवस आम्ही शिवलक्ष्मी डेव्हलपर्स या प्लॉटिंगमध्ये भेट दिली आणि तेथील प्लॉट बघितले. संपूर्ण प्लॉट एकदम वास्तुशास्त्राप्रमाणे होते आणि तेथील सुविधाही, जसे की रस्ते असतील, लाईट असेल, पाणी कनेक्शन असेल, या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर प्रकारे केलेल्या होत्या. त्यामुळे आम्हाला तेथील प्लॉट आवडला आणि तो प्लॉट आम्ही बुक केला.
प्रोजेक्टला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: आनंदराव नगर फ़ेज़ 2, रांजणगाव गणेगाव खालसा रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा 9130995009 आणि 9881309005. धन्यवाद.